नमस्कार, मी प्राजक्ता आणि स्वागत आहे तुमचं Prajakta's Homestyle Cookingमध्ये. आज आपण बनवणार आहोत चटपटीत ragda pattice. चला तर मग जराही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन वाटी भिजवलेले पांढरे वाटाणे घेतलेले आहेत. हे वाटाणे रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. रगडा बनवण्यासाठी आपल्याला पांढऱ्या वाटाण्याचाच उपयोग करायचा आहे. तर हे आता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणून कुकरच्या भांड्यामध्ये सर्व वाटाणे ओतून घ्यायचे आणि यामध्ये आता पाणी घालून घेऊया. पाणी घालून झालं की यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. हळद आत्ता घातल्यामुळे रगड्याला कलर खूप छान येतो. आता झाकण लावून घ्यायचं आहे आणि हे वाटाणे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी मोठ्या गॅसवर एक शिट्टी करून घ्यायची आहे आणि नंतर बारीक गॅसवर चार ते पाच शिट्ट्या करायच्या, म्हणजे हे व्यवस्थित शिजले जातात. तर कुकर होत आहे तोपर्यंत आपण टिक्कीची तयारी करून घेऊया. इथे मी पाच मीडियम आकाराचे बटाटे उकडून मॅश करून घेतलेले आहेत. बटाटे नेहमी कमी शिजवून घ्यायचे टिक्कीसाठी, त्यामुळे आकार व्यवस्थित देता येतो. तर हे आपण ताटामध्ये काढून घेऊया. त्यामध्ये एक चमचा वाटलेली हिरवी मिरची, अर्धा चमचा खिसलेलं आलं, पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा चाट मसाला आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. आणि इथे मी अर्धी वाटी पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत फक्त, हे आपण यामध्ये घालून घेणार आहोत. त्यामुळे टिक्कीला बाइंडिंग एकदम व्यवस्थित येतं आणि आकारही एकदम व्यवस्थित देता येतो. नेहमी बटाटे कमी शिजवून घ्यायचे, त्यामुळे मिश्रण एकदम घट्ट होतं. आणि तुम्हाला जर पोहे मिक्स करून पण असं वाटत असेल की अजून थोडंसं मिश्रण सैलसर आहे, तर तुम्ही यामध्ये अजून थोडेसे पोहे घातले तरीही चालतं. तर इथे मी सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेते. टिक्कीचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर मी हात आधी स्वच्छ धुवून घेते आणि मग आपण टिक्की बनवायला घेऊया. त्यासाठी हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे मिश्रण हाताला चिटकत नाही आणि तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये टिक्की बनवून घ्यायची आहे.
रगडा पॅटीससाठी टिक्की थोडीशी मोठ्या आकाराचीच असते, त्या आकाराचीच मी ही टिक्की बनवून घेते. बघा, एकदम व्यवस्थित टिक्कीला आकार देऊ शकतो, मिश्रण एकदम व्यवस्थित झालेलं आहे. तर इथे आपली टिक्की बनवून तयार झालेली आहे. बघू शकता एकदम व्यवस्थित झालेली आहे. ही आता प्लेटमध्ये ठेवून घेऊया आणि बाकीच्याही टिक्की मी बनवून घेते. बघू शकता एकदम मस्त टिक्की बनवून तयार झालेल्या आहेत आपल्या. तर ह्या टिक्की आता आपण शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी पॅन मी गरम करत ठेवला होता, त्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल गरम झालं की यामध्ये टिक्की फ्राय करण्यासाठी ठेवून देऊया. मीडियम फ्लेमवर आपल्याला ही Aloo Tikki शॅलो फ्राय करून घ्यायची आहे. रगडा पॅटीससाठी टिक्की एकदम ही क्रिस्पी नसते, थोडीशी सॉफ्टच असते. तर ही आपण एका साईडून फ्राय करून घेऊया. तर एका साईडून टिक्की फ्राय झालेली आहे, तर ही आपण उलटवून घेऊया आणि दुसऱ्या साईडून ही छान फ्राय करून घेऊया. तर बघू शकता एकदम मस्त रंग आलेला आहे टिक्कीला, खूप छान दिसत आहे आणि एकदम सुंदर टिक्की बनवून तयार झालेली आहेत. तर Aloo Tikki फ्राय करून झालेली आहे दोन्ही साईडून. ही आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता एकदम मस्त Aloo Tikki बनवून तयार झालेले आहेत. बघा खूप छान दिसत आहेत आणि एकदम मस्त Aloo Tikki तयार झालेले आहेत. तर आता आपण रगडा बनवायला घेऊया. तर कुकर खोलून बघूया, मस्त वाटाणेही एकदम छान शिजलेले आहेत. तर रगडा छान चटपटीत बनवण्यासाठी यामध्ये काही मसाले घालून घ्यायचे आहेत. तर Aloo Tikki फ्राय केलेल्या तेलामध्येच आपण एक चमचा वाटलेली हिरवी मिरची घालून घेऊया. यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड, एक चमचा चटपटीत बनण्यासाठी चाट मसाला घालून घेऊया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचा, नाहीतर मसाले करपू शकतात. त्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया, म्हणजे मसाले करपणार नाहीत. आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाले एखादा मिनिट भाजून झाले की यामध्ये आपण रगडा घालून घेणार आहोत आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आपण एकदम सुरुवातीलाच घातलं होतं, त्यामुळे मीठ घालायची गरज नाही, पण टेस्ट करून तुम्ही बघू शकता, जर मीठ कमी वाटत असेल तर यामध्ये मीठ घालू शकता. यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर रगडा आपला बनवून तयार झालेला आहे. बघू शकता एकदम मस्त रगडा तयार झालेला आहे. अशीच आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे. तर यामध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर रगडा बनवून तयार झालेला आहे. तर आता आपण हिरवी चटणी बनवायला घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, दोन लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. डाळे एक ते दोन चमचे घालून घ्यायचे आहेत. कोथिंबीर घालून घेऊया यामध्ये. अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा काळं मीठ आणि अर्ध्या लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. थोडंसं साधं मीठ घालून घेऊया आणि हे सर्व आता आपल्याला थोडंसं पाणी घालून व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. तर हिरवी चटणी बनवून तयार झालेली आहे. बघू शकता एकदम मस्त आणि चटपटीत हिरवी चटणी बनवून तयार झालेली आहे. तर इथे मी चिंचेची चटणी अगोदरच बनवलेली आहे, त्याचा व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर अपलोड आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही रेसिपी बघू शकता. तर आता आपण ragda pattice सर्व करायला घेऊया. त्यासाठी प्लेटमध्ये रगडा घालून घेऊया, त्यावरती टिक्की ठेवून घेऊया म्हणजेच पॅटीस, त्यावरती थोडासा असा रगडा घालून घेऊया. मस्त थोडीशी चिंचेची चटणी घालून घ्यायची आहे, हिरवी चटणी घालून घेऊया, कांदा घालून घ्यायचा आहे, टोमॅटो तुम्हाला आवडत असतील तर, थोडीशी कोथिंबीर, डाळिंबाचे दाणे थोडेसे घातलेले आहेत आणि मस्त शेव भुरभुरायची आहे यावरती. तर आपलं ragda pattice बनवून तयार झालेलं आहे. बघू शकता एकदम मस्त आणि चटपटीत ragda pattice तयार झालेला आहे. चटपटीत ragda pattice बनवून तयार झालेला आहे. खूप मस्त दिसत आहे आणि चवीलाही अप्रतिम झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीही हे ragda pattice नक्की ट्राय करून बघा आणि चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.